नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? तर एक 2-3 दिवस झाले ना माझे गावाकडचे ब्लॉग येतील, तर आजचा ब्लॉग पण तसाच असणार आहे. तर आम्ही चाललो आहोत बाहेर. तर बाहेर म्हटलं तर एक महत्त्वाचं काम आहे, त्यासाठी जात आहोत सगळी. आमची फॅमिली ही माहेरची फॅमिली आहे माझी सगळी. तर सकाळचे ना 7 वाजले होते, तर आम्ही 7 वाजता निघालो होतो. तर लातूरला जाणार आहोत आम्ही. तर लातूरमध्येच काम होतं, त्याच्यामुळे सगळेच आम्ही चाललो आहोत. तर सकाळचं वातावरण होतं खूप छान असं आणि थंडगार वातावरण होतं उन्हाळ्याच्या दिवसाचं. ईश्वरी दिसते व्हिडिओमध्ये, आहे की नाही? तू बी दिसतेस व्हिडिओमध्ये. तर हे आहेत सगळे माझे माहेरचे माणसं, आई, माझा भाऊ, माझी भाऊजाई, भावाचे लेकरं, वडील आणि आमच्या गावातलीच गाडी आहे, म्हणजे माझ्या माहेरचीच गाडी आहे. आणि हे आहे लातूरचं वातावरण. तर लातूरमध्ये आलो आहोत आम्ही आणि हे लातूरचेच, म्हणजे जे कोणी आपले सबस्क्रायबर लातूरचे असतील त्यांना हे माहितीच असेल. तर काय झालं, लातूरच्या थोडंसं पुढं आलो की आमची गाडी खराब झाली, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं इथे थांबावं लागलं. आणि काय माहिती त्यामधला गॅस, गाडीमधला गॅस संपला, त्याच्यामुळे गाडी चालूच होत नव्हती. मग त्याच्यामुळे हे थोडीशी पुढं ढकलत नेली. नंतर मग गॅरेजवाल्याला फोन केला. मग त्याच्यामुळं म्हणलं चला आता 8-8:30 वाजले होते. म्हणलं सकाळी काही फक्त चहा वगैरे मुलांना दूध वगैरे देऊनच आलो, पिऊनच आलो होतो आम्ही. म्हणलं चला आता गाडी नीट होईपर्यंत बसण्यापेक्षा मला आता काय करायचं. आणि घरून ना आम्ही सगळीच व्यवस्था करून आलो होतो, म्हणजे पोहे वगैरे. कसं आता लहान मुलं असल्यानंतर बाहेर जर पडायचं म्हणलं तर पाणी, खाणं पिणं सगळी सोय करून बाहेर पडावंच लागतं. मोठ्यांचं काही नसतं, पण लहान मुलांची आपल्याला सोय करावीच लागते. तर इथं तसं काहीसं झालेलं आहे. तर आता गाडीला बघू, ते ड्रायव्हर बघतोय चालू करण्याचा प्रयत्न, पण चालूच काही होत नव्हती. म्हणलं चला तोपर्यंत आपण नाश्ता करून घ्या. एक हॉटेल होतं आणि सकाळ सकाळ काय हॉटेल वगैरे चालू नव्हते काही काही, कारण तेवढं लोकं चालूच नसतात त्याच्यामुळे.
नाही, गॅसला लय भारी राहते ग.
तर इथे थांबलो होतो आम्ही आणि घरून हे पोहे हे करून आणले होते आम्ही नाश्त्यासाठी. आणि एकदम गरम, जास्त वेळ काय झाला नव्हता, डब्यात घालून आणले होते. आणि गरम गरम पोहे होते, लिंबू कट करून आणलं होतं घरून. आणि स्वराज, विराज आणि माझ्या भावाची मुलगी लहान आहे, त्या दोघांसाठी आम्ही खिचडी करून आणली होती. मग इथं चालला आता आमचा हा नाश्ता मस्तपैकी. असं हे वनभोजनच म्हणा. आणि असा ना टाईम म्हणजे सारखं सारखं येत नाही सगळं फॅमिलीसोबत एकत्र असा हा एन्जॉय करायचा. तर खूप छान वाटलं मला तर ना, मस्त वाटलं. आणि मला तर असा टाईम ना म्हणजे येतच नाही सारखं सारखं असं फॅमिलीसोबत घालवायचा. त्याच्यामुळं मग काय, मग मस्तपैकी असा हा नाश्ता केला गरमागरम, म्हणजे गरमच होतं, जास्त काही थंड झालं नव्हतं त्याच्यामुळं. आणि पाणी वगैरे सगळं घरून आणलं तर नाही का, तेव्हा कुठं वाटायला की नाही बरं झालं आपण नाश्ता म्हणजे खाण्यापिण्याची सोय करून आलो, नाहीतर नाही का आता गाडी बंद झाली असती, हॉटेल चालू नाहीत आणि एकदम आउटसाईडला गाडी बंद पडली होती, त्याच्यामुळे पाण्याचीही सोय नव्हती, कशाचीच सोय नव्हती. आणि मग त्याच्यामुळे वाटलं बरं झालं पाणी खायला आणलं मुलांना. मग त्या मुलांसोबत आम्ही पण सगळ्यांनी नाश्ता वगैरे करून घेतला. ड्रायव्हर होते ते आमच्यासोबत, त्यांनाही आम्ही नाश्ता करायला लावला, त्यांनीही नाश्ता केला. मस्तपैकी असं बसून नाश्ता केला आम्ही, छान एन्जॉय केला.
आणि जे महत्त्वाचं काम होतं ना ते म्हणजे थोडंच अंतरावर राहिलं होतं आणि गाडी बंद पडली मग काय.
काय करायला इकडे या.
आणि नंतर मग आम्ही जे आम्ही गाडी नेली होती ती गाडी काही चालूच झाली नाही. शेवटी मग आम्ही दुसरी गाडी तिथून घेतली.
इकडे या.
म्हणजे माझी बहीण होती तिथं, त्यांची गाडी आणली आणि त्यांनी आम्हाला दुसरी गाडी घेऊन दिली बहिणीच्या नवऱ्यानं.
राहू दे की पाणी राहू दिलं असतंस तर.
आणि मग त्या गाडीमध्ये आम्ही जिथं आम्हाला जायचं होतं मग तिथं आम्ही त्या गाडीमध्ये गेलो. तर नाश्ता वगैरे झाला आमचा. तर तोपर्यंत गाडी आली. मग काय गाडीमध्ये बसलो आणि ज्या कामासाठी जायचं होतं त्या कामासाठी निघालो. तर ना आणि खूप वैताग आला होता. विराज पण झोपला होता इथं आणि आलो आम्ही फायनली आम्हाला जिथं जायचं होतं तिथं. तर कसा वाटला छोटासा ब्लॉग? आवडला असेल नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील, सबस्क्राईब केलं नसेल, प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका.